वाकड पोलीस तपास पथकाची मोठी कामगिरी. पॅरोलवर बाहेर आलेला आणि त्यानंतर फरार झालेल्या आरोपीस ठोकल्या बेड्या. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वाकड पोलीस ठाणे तपास पथकानं पॅरोलवर बाहेर आलेल्या व त्यानंतर फरार झालेल्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर पूर्वीचे औरंगाबाद येथे कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला आरोपी नितीन शामराव समुद्रे, वय वर्ष 38, याला तपास पथकानं अथक मेहनत घेऊन अखेर अटक केली आहे. नितीन शामराव समुद्रे हा आरोपी दिनांक 25/12/2019 पासून छत्रपती संभाजीनगर पूर्वीचे औरंगाबाद येथील मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत होता. परंतु मध्यंतरी आलेल्या कोरोनासारख्या महामारीमुळे सदर आरोपीस 45 दिवसांच्या पॅरोलवर ठेवण्यात आलं होतं. मात्र पॅरोलचा कालावधी संपूनही सदर आरोपी हा पुन्हा हजर झाला नव्हता. त्या अनुषंगानं वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं वाकड पोलीस सदर आरोपीचा तपास करत होते, परंतु आरोपीचा शोध लागत नव्हता. मात्र दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी वाकड पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक जी. बी. कनेकर, पोलीस हवालदार गिरे आणि पोलीस शिपाई झेंडे पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार गिरे यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की सदर पाहिजे असलेला आरोपी हा वाकड ब्रिज जवळ आला. त्यानुसार सदर माहिती वरिष्ठांना देत त्यांचा आदेश आणि मार्गदर्शनानुसार वाकड पोलीस तपास पथकाचे सह पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण आणि त्यांच्या टीमने वाकड ब्रिज जवळ सापळा लावून 4:30च्या सुमारास जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला परंतु सध्या फरार झालेला आरोपी नितीन शामराव समुद्रे याला ताब्यात घेतले. सदर आरोपीस पुढील तपासाकामी काळेवाडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील कारवाई चालू आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त आणि इतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी SV Dhumal sir, police निरीक्षक सुभाष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक BG Kanherkar, Sandeep Gawari, police हवालदार बंधू गिरे, ज्ञानदेव झेंडे, विक्रम भगत, समाधान कांबळे, प्रवीण शिंदे, विजय घाडगे, कौते खराडे, विजय भुसारे, सचिन गायकवाड व दीपक सावळे यांनी केली आहे. News15 मराठीसाठी राजेश देवडकर, पिंपरी चिंचवड, पुणे.